जटपुरा प्रभागात भाजप आणि शिवसेना उबाठात काटेकी टक्कर. चंद्रपूर महानगरपालिकेत जटपुरा प्रभागात अतिशय काटेकी आणि रंजक अशी लढाई होत आहे. या ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना उबाठा असा सरळ मुकाबला असून भाजपकडून माजी नगरसेविका आणि भाजपच्या महिला शहराध्यक्ष छबुताई वैरागडे निवडणूक लढवत आहेत, तर दुसरीकडे शिवसेना जिल्हाध्यक्ष संदीप गिरे यांची पत्नी मनस्वी गिरे त्यांना आव्हान देत आहे. चंद्रपूर मनपातली ही अतिशय हाय व्होल्टेज निवडणूक मानल्या जात असून प्रभागाच्या विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवली जात आहे.
विरुद्ध कोणी असो, विरुद्ध पक्ष तर राहीलच, पण माझी ओळख माझं कामच आहे. मी विकासाचे कामं केले, मी घरोघरी पोचली, माझं संघटन मी महिलांमध्ये मजबूत केलेले आहे, म्हणून माझा हा पूर्णपणे विश्वास आहे का मी नक्कीच जिंकून येणार आणि विजय हा माझाच होणार. माझा भारतीय जनता पार्टी पूर्ण उमेदवार, पूर्ण चारही उमेदवार आम्ही निवडून येईल आणि जटपुरा प्रभागमध्ये विकास करेल अशी मी आश्वासन देते.
सर्वांना नमस्कार. मी मनस्वी संदीप गिरे, जटपुरा प्रभाग क्रमांक 7 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचे आम्ही चारही उमेदवार. आमचा जे म्हणजे विजन आहे, तर त्यांनी काय केलं याच्यापेक्षा जास्त की आम्ही काय करणार आहोत ह्या म्हणजे गोष्टीकडे आमचं लक्ष आहे. आणि आमचं जे आहे, जे काही त्यांनी 5 वर्ष केलं, आता आम्ही प्रभागामध्ये फिरत असताना आम्हाला लक्षात येते की सर्व समस्या ह्या जशाच्या तशा आहे. विकासाच्या नावाखाली काहीच कामे झालेली नाही.